hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता सकाळचे दहा वाजले आणि नाश्त्याची तयारी करते. आज आहे गुरुवार, मिस्टरांना सुट्टी आहे. शिवांश गेलाय स्कूलमध्ये, सकाळी त्याला डबा दिला आणि तो गेला स्कूलमध्ये. सुट्टी आहे, दर गुरुवारी नाश्ता होतो. तर आता नाश्ता करायला घेतला. तर नाश्त्यामध्ये मी पोहे करणार आहे. अद्विक इथे आहे माझ्याजवळ. लायटर गेलं त्याच्यामुळे आगडब्बीनी मला गॅस पेटवावा लागला. लायटर खराब झालं, तेही अद्विकमुळे, अद्विकने खराब केलं. तर पोहे बनवण्याची सगळी तयारी केली आहे. इथे पोहे भिजवून घेतले आणि इथे ना बटाटा कट करून घेतला, कांदा, टमाटर आणि मिरच्या कट करून घेतल्या. कढीपत्ता नाही आहे, आता हप्त्याचा शेवटचाच दिवस आहे, आजच भाजीपाला वगैरे आणायचा आहे, परत महिन्याभराचा किराणा पण आणायचा आहे. तर परत घरातले सगळे कामं, काही कामं आवरले, काही कामं आवरायची बाकी आहे. म्हटलं नाश्ता करून घ्यावा, त्यानंतर फटाफट कामांना सुरुवात करावी. तर अद्विक पण उठलेला आहे, त्याला पण भूक लागते, मग त्याला पण नाश्ता पाहिजे, म्हणून मग सगळ्यांसाठी एकत्र एकच नाश्ता बनवायला घेतला पोह्यांचा. अद्विक पण पोहे आरामात खातो म्हणून. चला असो, मोबाईलचा प्रॉब्लेम सांगितला होता तुम्हाला, तो अजूनही कायम आहे. अजून शेंगदाणे तळून घेते आधी, नाहीतर शेंगदाणे असे कच्चे राहतात कधी कधी. तर पटकन आता पोहे फोडणी देऊन घेते आणि त्यानंतर मग बोलते. कढीपत्ता आणि कोथिंबीर नाही आहे घरी, म्हणून मग साधेच पोहे फोडणी दिले. गरमागरम पोहे तयार आहे. मिस्टरांना देते आधी खायला. तर मस्त पोह्यांचा नाश्ता तयार आहे. एक एक प्लेट नाश्ता करून घेतो आणि त्यानंतर
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemical.
तर आता नाश्ता वगैरे करून झाला आणि घरातले कामं आवरायची बाकी आहे. म्हणजे आता नाश्ता केल्यानंतरचे सगळेच कामं आवरायची बाकी आहे. फ्रेश व्हायचं आहे, परत दुपारच्या जेवणासाठी स्वयंपाक पण करायचा आहे आणि ते सगळं करून घेते. आणि त्यानंतर शिवांश पण, शिवांशला पण घ्यायला जावं लागते स्कूलमध्ये. तर मिस्टरच जातात आणि घेऊन येतात शिवांशला स्कूलमधून. आणि आज ना यांचे भाऊ पण येणार आहे घरी, तर म्हणजे माझे दीर जे मागे आले होते ना तेच येणार आहे. ते गावाला चालले, त्याच्यामुळे ते आता इकडे येणार, घरी येणार आणि मग घरून मग ते गावाला जायला निघणार. तर मग ते येणार, तर ते आल्यानंतर मला खरंच अवघड जाते व्हिडिओ बनवायला, म्हणून मग मी ते तेव्हा व्हिडिओ बनवणार नाही. तर आता तर आत्ताच ते येणार आहे थोड्या वेळामध्ये, त्याच्यामुळे मग पटापट घरातले कामं आवरून स्वयंपाक करून घेते. मग त्यांना पण जेवण करायला बरं होणार इथे. इथून संध्याकाळीच सरळ व्हिडिओला परत सुरुवात होणार. तर चला मग मी नंतर बोलते. तर आता संध्याकाळचे वाजलेत पावणे सहा आणि परत आपल्या ब्लॉगला सुरुवात केली. शिवांश आणि अद्विक इथे खेळत आहेत, थोडासा त्यांचा आवाज येणार खेळण्याचा, ते बघा.
तर त्यामध्ये माझे दीर आले होते, म्हणजे माझ्या मिस्टरांचे चुलत भाऊ, ते इथेच राहते ना पुण्याला, तर ते आले होते. तर ते आज गावाला जाणार होते, तर जाता जाता घरी आले. तर मग दुपारचं जेवण आम्ही सोबतच केलं आणि त्यानंतर परत चालता बोलता वेळ झाला आणि आता पाचची त्यांची गाडी होती, तर पाच वाजता मिस्टर त्यांना सोडून द्यायला गेलेत बाहेर. तर आज आता गुरुवार आहे, तर आज आता आज किराणा पण आणायचा आहे महिन्याभराचा आणि भाजीपाला पण आणायचा आहे. पण तर आता मिस्टर आलेत इकडे बघा, त्यांच्या भावाला सोडून आले. आता चहा पित आहे मी, माझा पिऊन झाला, मिस्टर पित आहे आणि इकडे अद्विक झोपलेला आहे. आमच्या एरियामध्ये एक homeminister असा कार्यक्रम आहे, आता तिकडे चाललो आम्ही बघायला. याच्या आधी झाला होता तिथे मी भाग घेतला होता, पण ना तिथं म्युझिक वगैरे चालते त्याच्यामुळे मी तो व्हिडिओ नाही अपलोड केला, कॉपीराईट येईल म्हणून. तर आता जेवढं शक्य होते तेवढं तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल. थोड्या वेळामध्ये जाते, पण जायच्या आधी घरातले सगळे कामं आवरून जाते. परत किराणा पण आणायचा आहे. मिस्टर म्हणाले भाजी भाजीपाला उद्या आणतो म्हणाले, आज किराणा घेऊन येऊ, कारण तू तिकडे कार्यक्रम बघायला जाऊ असं त्यांचं म्हणणं आहे. आता चहा पिल्यानंतर मिस्टर जातील किराणा आणायला, तोपर्यंत मी घरातले सगळे कामं आवरून घेते आणि मग कार्यक्रम बघायला जातो. मिस्टर म्हणतायत की तू पण भाग घे, घेऊन बघ, कारण तर त्या दिवशी घेतला होता, सोमवारी कार्यक्रम झाला होता होम मिनिस्टरचा, खेळ रंगला पैठणीचा असा कार्यक्रम झाला होता, त्याच्यात मी भाग घेतला. पहिल्या राऊंडमध्येच मी आऊट झाले. <laughs> तर बघते, बघाय बघण्याच्या हिशोबाने चालले, पण जर मन झालं तर तिकडे मी भाग घेणार, मग तुम्हाला बघायला मिळणार.
सुषमा, मी पण मोबाईल चार्जिंगवर लावतो.
हो ठीक आहे चालेल.
दे पैसे.
तर मिस्टर चालले आता किराणा आणायला, तर ते आता जातील आणि तो त्यानंतर मी घरातले कामं आवरते. चला ठीक आहे, लवकर या मंगेशा, हळू जा शिवांश. शिवांश पण चालला पप्पासोबत.
आरामात उतर.
काही खेळणे मागायचे नाही, मस्ती करायची नाही बाळा. त्याची थोडीशी भांडी पडली आहे आणि ती घासून घेते, झाडू मारून दिला घराला. संध्याकाळचे कामं आवरतच आहे मी. दुपारी जेवण केलं होतं, तर मग त्यानंतर भांडी वगैरे घासून ठेवली होती, तर ती इथे टपामध्ये ठेवली होती. तर टपामध्ये ना भांडे घासलेली आहे, घासलेली भांडी आहे, तर ती लावून द्यायची आहे मांडणीमध्ये. आणि जास्त नाही, चहाची फक्त भांडी आहे घासायची, तर ती घासून घेते आणि त्यानंतर स्वयंपाकाचं बघते मी. संध्याकाळचे सगळे कामं आवरले, भांडी घासायची होती ती घासून घेतली आणि जी टपामध्ये भांडी होती ती ना मांडणीमध्ये लावून दिली. बघा टपामध्ये भांडी होती भरून टप, तर ती लावून दिली आणि जी बे बेसिंगमध्ये चहाची भांडी होती ती घासून घेतली आणि स्वयंपाकाला सुरुवात केली. तर मिस्टर किराणा आणायला गेले, तुम्हाला सांगितलंच. तर किराणा आणायला त्यांना कमीत कमी एक तरी तास लागतो का, तर मग तोपर्यंत म्हटलं स्वयंपाकाला सुरुवात करावी. तर मी इकडे <laughs> मोबाईल गेला कामातून, तर स्वयंपाकाला सुरुवात केली. इकडे बघा कुकर लावून दिला आहे वरण भाताचं आणि चपात्यांचं पीठ भिजवून ठेवलं आहे. तर मिस्टर येईपर्यंत वरण भाताचं कुकर पण होते आणि चपात्या पण करून घेते आणि भाजीसुद्धा करून घेते. भाज्या काहीच नाही आहे आता सकाळच्या भाजीसाठी ना काहीतरी कडधान्य भिजायला टाकते. उद्या मिस्टर आणणार भाजीपाला, क ऑफिसमधून येता येता. तर आता सकाळच्यासाठी एखादी कडधान्य टाकते भिजायला, म्हणजे सकाळची भाजी होऊन जाते त्याच्यामध्ये. आणि मग आताच्या भाजीमध्ये ना मी टमाट्याची चटणी करते. एक बटाटा होता, सकाळी पोहे केले त्यात अर्धा बटाटा टाकला, अर्धा बटाटा तसाच आहे फ्रीजमध्ये ठेवून. तर मग तो बटाटा टाकून टमाट्याची टमाटरची चटणी करते. तर चपात्यांसाठी पीठ भिजवून ठेवलं इकडे, ती मुरत राहते तोपर्यंत ना भाजीची तयारी करते, म्हणजे टमाटरची चटणी करणार आहे तर त्याची तयारी करते. चला तर आता मिस्टर पण आलेत किराणा घेऊन. बघा मी स्वयंपाकाची तयारी करत आहे ना, मिस्टर आले. चला तर या पिशवीमध्ये इथे आहे किराणा. तर आता ना सगळा स्वयंपाक करून झाला, चपात्या पण करून झाल्या, त्या हॉटपॉटमध्ये ठेवून दिल्या, भाजी पण झाली. इकडे बघा भाजी पण झाली, झाकून चांगली ठेवून दिली. आणि वरण भाताचं कुकर झालेलं आहे, गरम गरम आहे म्हणून काढलं नाही. आणि आता वाजले संध्याकाळचे साडेसात आणि आम्ही साडेसात वाजेपर्यंत सगळं घरातलं आवरून निघणार होतो. मिस्टर तयार होऊन बसले, शिवांश पण तयार होऊन बसलाय. तर मी माझी तयारी करून घेते आणि माझी तयारी झाली की मग अद्विकला उठवतो आणि मग जिकडे होम मिनिस्टरचा कार्यक्रम सुरू आहे तिकडे निघतो. तर चला मग तयारी करते. तर आता आमच्या सगळ्यांच्या तयारी झाल्यात, म्हणजे मी पण तयार झाले आहे, इकडे शिवांश आणि अद्विक पण तयार झाले, मिस्टर पण तयार आहे. तर चला जिकडे होम मिनिस्टरचा कार्यक्रम सुरू आहे तिकडे जाऊ. होम मिनिस्टरचा कार्यक्रम म्हणजे जो टी व्हीवरती दाखवतो तो नाही बरं का, <laughs> तसे काही कोणी कलाकार येणार नाही. इथल्या इथं जे नगरसेवक असतात, आमदार असतात, जे काही लोक असतात मोठे, ते ते कार्यक्रम आयोजित करतात, तर त्यांचाच तो कार्यक्रम असतो. चला मग तिकडे जाऊन बघते, भाग घेता आलं तर भाग घेईन, नाही घेता आलं तर कार्यक्रम एन्जॉय करेन आणि येईन घरी. चला मग.
चालू झालेला आहे.
तर इथे आम्ही आलो जिथे होम मिनिस्टरचा कार्यक्रम होता ना तिथे आलो. तिथे एक ॲक्ट्रेस आली होती, मयुरी पवार नावाची. मी पण पहिल्यांदाच तिचं नाव ऐकलं आणि बघितलंसुद्धा तिला पहिल्यांदाच. तीच अँकरिंग करत होते. तर इथे ना आता कार्यक्रमाला सुरुवात होणारच होती. मी जेव्हा पोहोचले ना तेव्हा खूप जास्त बायका आधीच येऊन होत्या आणि सगळ्यात मागे बसावं लागलं. मग पुढे सगळ्या चेअर भरल्या होत्या आणि मागच्याच तेवढ्या रिकाम्या होत्या, तर मागे थोडे माणसं वगैरे बसले होते. तर इथे कार्यक्रमाला सुरुवात झाली होती. तर सगळ्यात आधी तर मग उखाण्यांपासूनच सुरुवात होते, होम मिनिस्टर म्हटलं की. तर इथे तर अँकर खाली उतरते आणि बघा इकडे ते उखाणे घ्यायला लावते सगळ्यांना. तर
चला, तर एक छानसा उखाणा जो तुम्ही लग्नामध्ये घेतला होता, आम्हाला तो ऐकायचा आहे.
लग्नामध्ये नव्हता घेतला मी.
काय म्हणता, सासूबाई कुठे आहेत? अम, ताईंची स्माईल बघा, एवढ्या मस्त क्यूट आहेत त्या. ते, अ, जी सिरियल यायची ना ती निवे- निवेदिता सराफची, कोणती होती ती मालिका, अगं बाई सासूबाई ना, हा त्यातल्या सासू वाटतं तुम्ही एकदम, म्हणजे छान छान. ठीक आहे, चला काही हरकत नाही. लग्नामध्ये नाही घेतलं की नाही, आता घ्या.
सासू सासरे आहेत प्रेमळ, नणंद आहेत हौशी, गौरवरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
हो क्या बात आहे, एकदम पाठ करून आलाय उखाणा की homeminister आहे आज, तर उखाणा घ्यावाच लागणार आहे. चल तर
उखाण्यांचा कार्यक्रम आटोपला आणि त्यानंतर दुसरा गेम खेळायला सुरुवात केली. इथे बायकांना बोलवलं वरती.
आता मला सांगा, तुमच्या सगळ्यांसमोर एक एक पार्टनर आहे का बघा. अजून वीस महिलांनी स्टेजवर यायचंय, या लवकर. चला पुढच्या वीस महिलांनी लवकर स्टेजवर यायचंय.
तर आधी वीस बायका गेल्या होत्या स्टेजवरती, त्यानंतर वीस बोलवल्या. तर ज्या मागून वीस गेल्या त्यामध्ये मी सुद्धा गेले. तर सगळ्यात मागे उभे उभी होती मी. तर ज्या बाजूला अँकर उभी आहे ना त्या बाजूला मी आहे त्या ग्रुपमध्ये. तर इथे त्या समजून सांगत होत्या गेम कसा असणार आहे. तर वीस वीस बायकांचा ग्रुप आहे, एका बाजूला वीस बायका, दुसऱ्या बाजूला वीस बायका, त्यांच्या मधोमध एकदम लाईनशीर असे दहा कप उभ ठेवल्यात उभळे मारून. तर मग ते सांगत होते, म्हटलं की डोक्याला हात लावायचा, गुळ कांद खांदा म्हटलं की खांद्याला हात लावायचा, गुडघा म्हटलं की गुडघ्याला आणि कप म्हटलं की कप उचलायचा, असं होतं. तर मग तो राऊंड होता. तर तिथे आम्ही वीस बायकांनी कप उचलला. वीस बायका त्या त्या खेळातून आऊट झाल्या आणि वीस बायका पुढच्या राऊंडमध्ये गेल्या. तर मग पुढच्या राऊंडमध्ये ज्या बायका गेल्या त्यांना टोकन दिलं. आम्ही टोकन घेतलं आणि येऊन आपल्या चेअरवर बसलो. मग दुसऱ्या बायकांचे खेळ सुरू झाले. अद्विकला सांभाळावं लागलं होतं, त्याच्यामुळे मला परत व्हिडिओ बनवता आला नाही. आणि दुसऱ्या राऊंडमध्ये मी गेले. दुसऱ्या राऊंड होता ग्रुपमध्ये खेळायचं होतं, तर आमचा ग्रुप आऊट झाला, त्याच्यामुळे मी सुद्धा तिथे आऊट झाले. तर दुसऱ्या ग्रुपमध्ये खेळत होते तेव्हा मिस्टरांना व्हिडिओ बनवता आला नाही, म्हणून तो तुमच्यासोबत शेअर करता आला नाही. hi friend's, तर आज आहे शुक्रवार. काल रात्री तुम्हाला सांगितलंच होतं स्वयंपाक, रात्रीचा स्वयंपाक केला आणि आम्ही homeministerचा कार्यक्रम बघायला गेलो होतो. मग तिकडनं यायला खूप उशीर झाला, म्हणजे साडेदहा वाजले होते. मग साडेदहा वाजल्यानंतर मग मुलां मुलांना भूक लागली होती, शिवाय अद्विकची जास्त चिडचिड चालू होती. मग त्यांना जेव मुलांना आणि मुलांना जेवायला दिलं, त्यानंतर आम्ही जेवण केलं आणि मग सगळं आवरता आवरता साडे अकरा वाजले आणि रात्र खूप झाली होती, त्याच्यामुळे मग मध्ये बारा वाजून गेले आणि मग मी पण थकले होते. तर म्हटलं की आता नको व्हिडिओ बनवायला रात्री एवढ्या, म्हणून मग रात्री काही व्हिडिओ बनवला नाही. तर homeministerचा कार्यक्रम खूप मस्त झाला होता. खूप मोठा नव्हता, थोडं छोटा होता, पण खूप छान झाला. बायकांकडून खेळ चांगल्या खेळले गेले, पण अँकरनं खूप जास्त वेळ घेत होते, म्हणजे टाईम जास्त लावत होते कुठलाही खेळ सुरू करायला. असो, पण बायका खूप मस्त खेळल्या होत्या. चला हा व्हिडिओसुद्धा इथेच एंड करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.